नमस्कार मित्रांनो, मी मुकिंदा जगताप. माझा पहिला कविता संग्रह विषमतेचा वनवा, त्यातील एक कविता, त्यातील काही ओळी आज आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे hey Mana. चला तर मग पाहूया hey Mana. हे मानवा, वास्तवाचं भान या जगण्यात राहू दे. हे मानवा, वास्तवाचं भान या जगण्यात राहू दे. दुःख यातना खूप आहेत या जगात, दुःख यातना खूप आहेत या जगात. hey Mana, मला माझ्या मस्तीत राहू दे. hey Mana, मला माझ्या मस्तीत राहू दे. दुःख यातना खूप आहेत या जगात. बेशिस्त झाली आहे ही दुनिया. या दुनियेला थोडं का होईना पण जरा शिस्तीत राहू दे. थोडं का होईना पण जरा शिस्तीत राहू दे. hey Mana, मला माझ्या मस्तीत राहू दे. मित्रांनो, ही कविता आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपला मित्र मुकिंदा जगताप. धन्यवाद.